आत्ता मी मसाले भात करते. तर हे ना तांदूळ नाही का बिर्याणीसाठी, म्हणजे बिर्याणीसाठी वापरतात ते तांदूळ मी वापरते मसाले भात कराय. कारण आहे ना तांदूळ जे आपण रोज वापरतो ना ते माझं तांदूळ संपलं आहे त्याच्यामुळं. आणि हा भात तांदूळ आहे ना म्हणजे म्हणजे असं लांबडा तुम्हाला दाखवते, असा पांढरा ता चांगला नाही लागत, चवच येत नाही अजिबात. म्हणून मी म्हटलं तर मसाले भात करावा. काल पण मी मसाले भातच केलता, मसाले भात भुर्जी आणि भाकरी बनवलेली. तर मी आज काय करणार आहे म्हटलं मसाले भात, मी डाळ भातच करणार होती खरं तर, पण म्हटलं भात पांढरा चांगला लागत नाही तो लांबड्या तांदळाचा म्हणजे बिर्याणी बिर्याणीचा. तर म्हटलं मसाले भात करावा. त्याच्यामध्ये मी आधीच मिरच्या टाकून ठेवलेत आणि मसाला पण केला आहे, म्हणजे लसूण लसूण अद्रक आणि कोथिंबीरसाठी म्हणजे बारीक करून ठेवले आणि असं हे क चिरून ठेवले मी, तुम्हाला दाखव. कांदा आणि टोमॅटोच फक्त मी टाकते आणि थोडंसं हे घेणार आहे, शेंगदाणे घेणार आहेत. जास्त मी काय मसाले भातमध्ये टाकणार नाही, मला जास्त आवडतच नाही. पहिलं मी भरपूर काय काय टाकायचे पण आता नाही काय टाकत. असा पण चांगला लागतो खरं तर. धुवून घेतलाय बघा तांदूळ चांगला दोन तीन पाण्याने. आता हे मिरच्या टाकल्या त्याच्यामध्ये. आता शेंगदाणे, कांदा आणि टोमॅटो मी टाकते आणि नंतर मग मसाला टाकते, कारण आधी मसाला टाकायचा नाही कधीसुद्धा. करपतो, करपला ना तेव्हा सगळा जो वास आहे ना तो निघून जातो आणि चव येत नाही अजिबात. कशाला पण कोणती पण भाजी असू द्या चव येत नाही. आधी कांदा आणि टोमॅटो भाजून घेते. तांदूळ टाकले, आता ह्याच्यामध्ये पाणी ओतूया आणि मीठ टाकायचं. मला असा अंदाज कळत नाही, मी पाणी ओतल्यावरच मीठ टाकते खरं तर. तर असं पाणी ओतलं, जास्त पाणी नाही ओतायचं. जास्त पाणी ओतलं ना की भाताची चव पण जाते निघून चिखलासारखा. आणि असं जर कमी पाणी ठेवून असं सुटसुटीत भात केला ना <coughs> तर छान चव येते. मीठ राहिलं टाकायचं, अजून मला मीठ टाकायचं. तर मीठ टाकलं आणि झाकण लावले. आता ही खिचडीचं काय करावं काय माहिती, आता काय समजेना. मला वाटतं खिचडी करावी. शेंगदाण्याचं कूट नव्हता ना त्याच्यामुळे ती राहिली खिचडी करायची. कृतिका गेली बाहेर, अजून आलेली नाही, तीन साल झाले तरी.
किती वेळा सांगितलं तिला जाऊ नको बाहेर खेळायला, सारखं सारखं जाते खेळायला. परीक्षा चालू आहे ना, अजून दोन पेपर राहिले तिचे, सर्वज्ञचे तीन राहिले. तो तर ट्युशनला गेला एक वाजता, तो अजून आलाच नाही. पावणे आठ वाजायला आलेच रात्रीचे. तर पातळ भाजी मी ना फ्लावरची करणार आहे. मी हे फ्लावर म्हणजे कट करून तीन पाण्यानं स्वच्छ धुवून पाणी थोडंसं घेतलं आणि त्यात हळद आणि मीठ टाकून थोडंसं वाफलून द्यायचं, म्हणजे जे की आळ्या बिळ्या असतात ना छोट्या छोट्या त्या मरून जातात. आधी धुतले तरी पण, आणि कलर पण छान येतो फ्लावरला, असा पिवळा पिवळा छान वाटतं. ठेवलंय मी जरा. मग हे जे पातळ भाजी करणार आहे, साधी सिंपल करणार, जास्त मसाला नाही टाकणार, मला नाही आवडत जास्त मसाला. तर हा फ्लावर मी असा घेतलाय बघा, थोडासा कोमट करून, आणि इथं आलं लसणाची पेस्ट केली. तर आता इथं फोडणीला द्यायचं आहे. तर तुम्हाला एक सांगायचंच राहिलं की हे गॅस चालत नव्हता ना, ते गॅस आहे ना दुरुस्त करून आणला तर साडेपाचशे रुपये खर्च आला. म्हणजे आम्ही ना म्हणजे घरी नव्हतं बोलवलं ते, भारत गॅसचे जे येतात ना माणसं ते ना जास्त फी घेतात, म्हणून आम्ही गॅस घेऊन गेलेलो एका ठिकाणी दुकानात. मग त्या माणसांना जी वरची फी असते ना ती नाही घेतली, फक्त जे हे बनवलं ना म्हणजे जे दुरुस्त केलं ना बदललं त्याचेच पैसे घेतले साडेपाचशे रुपये. ते सांगायचंच विसरले मी. त्यामुळं बघा मला आता पटापटा स्वयंपाक म्हणजे बरं पडते दोन्ही गॅसवर, नाही तर मी एकाच गॅसवर करत होते. हा पण चांगला चालते, हा पण चालते, दोन्ही पण त्याचे बदलले. काय बोलले ते म्हणजे लक्षात आहे ना, वायसर गेलाय का काय म्हणलं काय माहिती, सगळंच ब म्हणलं बदला, म्हणलं जाऊ देत पैसे गेले तर, कारण माझं स्वयंपाकच होईना लवकर पटापटा, तर काय करणार ना मी. तर आता ह्याच्यामध्ये तेल टाकते, गरम होते. भात शिजलाय फक्त दोन म्हणजे तीनला पण तिसरी सिट्टी ना होऊन द्यायची नाही. तिसरी सिट्टी झाली ना तर ह्याच्यात जळतोच भात खाली. आता बघा ही कढई तापली, ह्याच्यामध्ये तेल ओतते मी. तर ह्याच्यामध्ये मी भाजी झाली टाकून, लसूण अद्रकची पेस्ट टाकली, नंतर लाल तिखट चटणी आणि थोडंसं मीठ टाकून हे फ्लावर टाकलाय. म्हटलं जरा थोडासा परतावा आणि नंतर न पाणी ओतणार आहे आणि शेंगदाण्याचं कूट टाकणार त्याच्यानंतर ना.
मैं ये सोच रहा हूँ कि इतनी ऊपर गेंद जा रही है, लेकिन बीच में गिर रही है।
बोला की
शायद मैं तो गया ही नहीं हूँ, बहुत भाग गए हो, इस ग्राउंड के ऊपर बहुत बड़ा है, इसलिए
काय तुम्ही का असं करताय?
ग्राउंड है ये।
कट करा ते.
पोरगी शनिवार पूर्ण सुट्टी होती आणि आत्ता अभ्यासाला बसली. अख्खा दिवस पोरींच्यात खेळते, लिमिटच नाही अजिबात तर खेळण्याचं, लाज वाटायला पाहिजे. हां, ट्युशनला जात नाही काय नाही, अभ्यास तरी करावा घरी. हा, अख्खा दिवसच खेळायचं होय ग? हा बोल की, अख्खा दिवस ब- खेळायचं का? अख्खा दिवस झाले खेळती, पूर्ण अख्खा दिवस, विचार करा.
असं असं
असू दे असू दे,
कट नाही, कट जर ते आलं ना.
आ, येऊ देत आलं का?
हा मग तुझं ना काय.
येऊ दे, आलं तर येऊ द्या. तर ही भाजी झाली, शेंगदाण्याचं कूट टाकलंय मी याच्यात आणि भाकरी करायला घेतले. भाकरी करते, दोन तीनच भाकरी करायच्यात. मी जरा थोडंसं पीठ राहिले ना ज्वारीचं, ते जरा भाकरी येत नाहीत म्हणून मी थोडंसं जरा गरम पाणी ओतलं ह्याच्यामध्ये, गरमच आहे अजून. तर भाकरी घेते, छोट्या छोट्याच करणार आहे, लय मोठ्या नाही. लय मोठ्या केल्या ना की कोण खात नाही पूर्ण भाकरी, मग छोट्या केल्याबरोबर खाते सगळे.